तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.
उजनी धरणातून भीमा नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला आहे. उजनी धरणाच्या सोळा दरवाजांमधून भीमा नदी पात्रामध्ये पंचवीस हजार क्युसेक इतक्या दाबानं पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. या पार्श्वभूमीवर उजनी धरण प्रशासनानं भीमा नदी काठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. उजनी धरणात सध्या एकूण पाणी साठवणूक क्षमतेच्या एकशे एकवीस पूर्णांक अडुसष्ट टीएमसी इतका पाणीसाठा झालाय. उजनी धरण एकशे आठ टक्क्यांपेक्षा अधिक क्षमतेनं भरलंय. त्या पार्श्वभूमीवर पूर परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी हा विसर्ग केला जातोय. आजचा महाराष्ट्रासाठी परशुराम निखळे, दौंड, पुणे.
तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.